नमस्कार. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष रविवार सात सप्टेंबर रोजी सुरू झाला आहे आणि एकवीस सप्टेंबर म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी समाप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असं म्हटलं जातं. या पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पितरांचं ऋण फेडलं जातं आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजे सर्वपित्री अमावस्येला संपत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालत असते. पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात ही केली जात नाही, कारण वर्षातले हे पंधरा दिवस फक्त आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी सेवा उपाय जे आहेत तर ते केले जातात. धार्मिक दृष्टिकोनातून पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक अतिशय प्रभावी असा मी तुम्हाला उपाय या ठिकाणी सांगणार आहे. पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा गाईला खाऊ घाला ही एक वस्तू आणि सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. तुमचा सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन पितृ तृप्त होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील आणि आपल्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे की चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदाच करायचा आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही फक्त एका गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील, तसेच प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. आणि म्हणून आजपासून ते सर्वपित्री अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तुम्ही ही एक वस्तू जी मी सांगणार आहे ना, तर ती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता या पितृपक्षामध्ये कावळ्या व्यतिरिक्त गाईला पंचबळी दिला जातो. यात गाईला घास देण्यामागे पितरांना तृप्त करणे, देवांची कृपा मिळवणे आणि घरात शांती व समृद्धी आणणे हा मुख्य उद्देश असतो. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपण गायीची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो, कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि पितृपक्षामध्ये गायीला ही वस्तू खाऊ घातल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि ते सुद्धा तृप्त होतात. तर बघा मैत्रिणींनो, जर आपण पितृपक्षामध्ये हा उपाय केला ना तर या उपायाने पितरांना देवांची कृपा प्राप्त होते, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि जेव्हा आपण गायीला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवदेवतांची कृपा जी आहे तर ती आपल्या पितरांना प्राप्त होत असते. आणि जर पित्र प्र प्रसन्न असतील तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे शंभर टक्के दूर होत असतात. असं म्हटलं जातं की जर पूर्वज आपल्यावरती नाराज असतील आपल्याला तर आपल्याला पितृदोष लागलेला असेल आणि अशावेळी आपण घरामध्ये कितीही देवीदेवतांची सेवा केली, उपासना केली तरीही त्या सेवेचा, त्या देवतेचा आपल्यावर आपल्याला काहीच फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम पितरांना प्रसन्न करणं, आपल्या देवी देवतांची सेवा जी आहे तर ती करायची असते आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये हे जे काही उपाय आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल, एक व्यक्ती आजारी पडला की तो बरा होईपर्यंत लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, म्हणजे घरात सतत आजारपण असेल किंवा पैसा घरामध्ये तुमच्या पैसा टिकत नाही आहे, भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा टिकत नाही आहे, घरातून लगेच निघून जातो. जर घरामध्ये पितृदोष असेल ना तर आपण एक रुपया कमवला तर तिथं आपले शंभर रुपये खर्च होत असतात. म्हणजेच पितृ असतात तर ते आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहू देत नाहीत. तसंच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असतील, उद्धटपणा करत असतील, शिकलेली मुलं मुली आहेत परंतु मनासारखी नोकरी नाही आहे किंवा मुलांचा विवाह योग्य ठिकाणी जुळून येत नाही, मुलांचा विवाह योग जुळून येत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे असतील, मग ही भांडणे नवरा बायकोची असतील, आई मुलाची असतील किंवा कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये येत असतात. आता बघा, आता आपण जो उपाय पाहणार आहोत ना ते शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या सगळ्यावरती उपाय तुम्हाला करायचा आहे, म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची नित्यनियमाने जशी आपण विधिवत पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची, वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ म्हणजे गव्हाची कणिक मळायला पाहिजे. कणिक मळताना त्या कणकेमध्ये तुम्हाला थोडंसं अगदी थोडंसं गाईचं शुद्ध तूप आणि अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या कणकेची तुम्हाला एक छोटीशी चपाती बनवायची आहे. आता ही जी चपाती आहे ना ती बनवल्यानंतर ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. पुन्हा हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं किंवा पाणी टाकायचं आणि त्या हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. आता त्यानंतर काय करायचं बघा, त्या हळदीनं तुम्हाला त्या चपातीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन ज्या लाईन असतात ना त्या लाईनसुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही त्या लाईन मारल्याशिवाय. त्या स्वस्तिकचं शुभफळ देखील आपल्याला मिळत नाही, म्हणून बाजूच्या दोन्ही लाईनीमधल्या करायच्या आहेत आणि मधले चार बिंदू जे आहेत ते सुद्धा आवर्जून घ्यायचे आहेत. आणि यानंतर त्या चपातीवरती त्या स्वस्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. शक्य असेल तर तांदळाची खीर जी असते तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, परंतु जर जमलं नाही तुम्हाला तर थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं, एक कलश भरून पाणी घ्या आणि हळद कुंकू घ्या आणि चपाती घ्या. तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गाईजवळ जायचं आहे आणि शेजारच्यांची जर गाय असेल तरीही चालेल, तुमची असेल तरीही चालेल, किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेलात तर तिथेसुद्धा तुम्ही गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे बघा. आता काय करायचं, तुम्हाला जिथे कुठे गाई सापडेल त्या ठिकाणी तुम्ही हा प्रयोग करू शकता. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईसमोर फेकून द्यायची नाही, आपल्या हातामध्ये पकडून आपण तिला खाऊ घालायचे आहे, म्हणजे आदराने तुम्हाला तिला खाऊ घालायचे आहे. तसं तुम्ही ताट ठेवलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला गाय मारणार नसेल तर तुम्ही ती चपाती हातामध्ये घेऊन तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्हाला गाईला ती भरवायची आहे. आणि यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं त्या ठिकाणी उभं राहून स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला पितरांची क्षमा याचना मागायची आहे की त्यांना सांगायचं आहे की आमच्या आयुष्यात आम्ही जे काही कमावलेलं आहे तर ते तुमच्या कृपेचे कृपेनेच आहे आणि तुमचा असाच कृपाआशीर्वाद जो आहे तर तो आमच्यावरती राहू द्या. तुम्ही नाराज असाल तर आम्हाला माफ करा आणि आमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या निघून जाऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या पितृपक्षामध्ये आवर्जून मैत्रिणींनो करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के खात्रीशीर हा उपाय आहे. हा उपाय केल्यानं नक्कीच तुमच्या जीवनातील जीवनामध्ये तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. तर बघा, शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे जो आपण प्रत्येकाने आवर्जून या पितृपक्षामध्ये एकदा तरी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य न असेल तर तुम्ही दररोजसुद्धा हा उपाय पितृपक्षामध्ये करू शकता, जर तुम्हाला शक्य असेल तर. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर पितृपक्षात एकदा जरी केला तरी चालेल. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये आपल्याला गोसेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. आता गोसेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर गाईला पिण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. तुमच्या घराजवळ एखादा गोशाळा असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे, त्या गायींसाठी तुम्हाला हिरवा चारा द्यायचा आहे, पाणी द्यायचं आहे किंवा एखादी गाय आजारी असेल तर तिच्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला गायीची सेवा करायची आहे. पितृपक्षामध्ये तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल, पण फक्त गोसेवा करा. गोसेवेने प्रखर पितृदोष जो आहे तो दूर होतो आणि जर पितृदोष दूर झाला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत त्या स्वतः दूर होत असतात आणि आपली प्रगती आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. तर बघा, म्हणून हा जो उपाय आहे ना तर तो तुम्ही पितृपक्ष संपेपर्यंत नक्की करा. घरातील स्त्री, पुरुष, मुलं कोणीही हा उपाय करू शकतो. हा उपाय करण्याला बंधन नाही, कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.